सोलापुरात काँग्रेसचे नरोटे, काडादी, आडम मास्तरांसह 159 उमेदवारांचे डिपाॅझिट जप्त. सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी उतरलेल्या 184 उमेदवारांपैकी तब्बल 159 उमेदवारांचे डिपाॅझिट जप्त झाले आहे. यामध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार चेतन नरोटे यांच्यासह सोलापूर दक्षिणमधील बडे नेते धर्मराज काडादी, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांचाही समावेश आहे. त्यामुळे या निवडणुकीत भल्या भल्यांना जमिनीवर आणण्याचे काम जनतेने केल्याचे दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यात 184 उमेदवार 11 विधानसभा मतदारसंघातून आपले नशीब आजमावत होते. भारतीय जनता पक्षाचे 5 उमेदवार निवडून आले असून महाविकास आघाडीचे 6 उमेदवार निवडून आले आहेत. मात्र जिल्ह्यातील तब्बल 159 उमेदवारांना आपले डिपाॅझिट वाचवता आलेले नाही. विधानसभेच्या निवडणुकीत उतरलेल्या सोलापुरातील 184 उमेदवारांपैकी 159 उमेदवारांना एकूण वैध मतांच्या 1/6 मते मिळवता आलेली नाहीत. त्यामुळे निवडणूक लढविणाऱ्या 159 उमेदवारांचे डिपाॅझिट जप्त झालेले आहे. त्यातून सरकारला तब्बल 12 लाख रुपयांचा महसूल मिळणार आहे. डिपाॅझिट जप्त झालेल्या उमेदवारांमध्ये सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांचाही समावेश आहे. तसेच याच मतदारसंघातून निवडणूक लढवणारे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनाही आपली अनामत वाचवता आलेली नाही. सोलापूर दक्षिण मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीत प्रथमच नशीब आजमावणारे सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनाही या निवडणुकीत जबरदस्त धक्का बसलेला आहे. या निवडणुकीत काडादी यांना एकूण वैध मतांच्या 1/6 मते मिळवता न आल्यामुळे त्यांचे डिपाॅझिट जप्त झालेले आहे. त्यामुळे काडादी, चेतन नरोटे आणि माजी आमदार नरसय्या आडम यांना जप्ती जप्तीचा फटका बसला आहे.